मंठा तालुक्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त भागाची जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी पाहणी केली. तालुक्यात पावसाने हाहाकार उडून दिला असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची शिवसेना जालना शिष्टमंडळ यांनी दिनांक दोन सप्टेंबर रोजी आढावा बैठक घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना पंचनाम्यांची विनंती केली व दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून मंठा तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. मंठा तालुक्यातील वाडी, रानमळा, पांगरी, खुर्द केंदळी या ठिकाणी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या आहेत. नुकसानीचे वस्तुनिष्ठ पंचनामे करून तात्काळ अहवाल सादर करावा. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दखल घेऊ, असेही यावेळी जिल्हाधिकारी जालना श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितले. यावेळी उपविभागीय अधिकारी सह तहसीलदार सोनाली जोंधळे, मंडळ अधिकारी गणेश कुलकर्णी, मंडळ अधिकारी श्रीकांत गादेवाड, कृषी अधिकारी कैलास राजबिंडे, शिवसेना नेते प्रल्हादराव बोराडे, युवा नेते उपजिल्हा प्रमुख योगेशराव गणगे, युवा सेना उपतालुका प्रमुख लिंबाजी बोराडे, खोराड सावंगी सर्कल प्रमुख माऊली वायाळ, सुनील गुंड व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.